माझं नाव प्रवीण नवले, बारलोरी येथे राहत आहे. हा ओम खरबूज जे बघितलं आम्ही, त्याच्यामध्ये सेटिंगचं प्रमाण, त्याच्यानंतर अ, हिरवापणा राहण्याचं प्रमाण खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि ॲव्हरेज पण चांगल्या प्रकारचा दिसून येत आहे. त्याच्यामुळे व्हरायटी खूप चांगली वाटलेली आहे. जाळी पण खूप चांगली आहे. डबल जाळी जे म्हणतात का, ते एकदम चांगले आहे आणि सेटिंग खूप चांगले आहे. आणि मेन म्हणजे जे शेवटच्या वेळेस जे वेल जळायचं प्रमाण आहे ते ह्याच्यामध्ये काहीच दिसून येत नाही. अतिशय उत्तम प्रकारचं खरबुजाची व्हरायटी आहे, त्यामुळे निश्चितच शेतकऱ्याला परवडणारी व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, जर खरबुजाचा विचार करत असाल तुम्ही तर त्याच्यामध्ये अ, ओम खरबूज ही व्हरायटी खूप चांगली आहे, नक्की लावा.
मी सुभाष भंडारे, तालुका कर गुळसडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद.
इथं कुर्डवाडीच्या जवळ चिंचगावामध्ये आलेलो आहे. ओम खरबूज हे एक नंबर जात आपल्याला पसंत पडली आहे. वजन पण एक किलोच्या सरासरी पुढंच आहे, सरासरी किलोच्या पुढंच सगळे. एक दुसऱ्या इतर जातीपेक्षा हे वाण चांगला वाटतोय. हा, ह्याच्या दुसऱ्या व्हरायटी भरपूर आहेत तशा, पण हा प्रत्यक्ष पाहणी केल्यावर प्लॉट चांगला वाटतो आहे. माल हार्वेस्टिंगला आलेला आहे का माल, तरी पण योग्य माल आहे, प्लॉट चांगला दिसतोय. तर पुढल्या वेळेस मी हेच लावणार आहे.
अ, माझं नाव विष्णू केमदारने. मी ॲट पोस्ट लोणी, तालुका परांडा, डिस्ट्रिक्ट धाराशिव इथून आलो आहे. चिंचगाव चिंचगावला आलो आहे. तर इथे येऊन मी तुमची व्हरायटी ओम खरबुजाची बघितली आणि असं असं वाटतं की बाबा दुसरं लावण्यापेक्षा हीच लावावी. ह्याचं सेटिंग वगैरे चांगलं आहे, साईज वगैरे मस्त आहे ह्याची. आणि आता जवळजवळ ह्या प्लॉटला एक साठ दिवस झाले तरी कुठला रोग दिसत नाही आणि ह्याला ही चांगली आली आहे, जाळी चांगली आलेली आहे. त्यामुळे ही जी व्हरायटी आहे ती अतिशय उत्तम आहे आणि शेतकऱ्यांनीच लावावी.